काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. बाबाजींचा देह अग्निनारायणाला समर्पण करून दुःखाकुळ अंतःकरणाने सर्व मंडळी घरी परतली तो दुसऱ्याच दिवशी मुकुंद अण्णा अस्वस्थ झाले. एकादशीला काळाने मुकुंद अण्णांचा ग्रास घेतला. अग्निहोत्र असल्यामुळे शास्त्रात सांगितल्याप्रमाणे होमाच्या साहित्यासह त्यांचा अग्निसंस्कार करण्यात आला. त्यांचा दाहसंस्कार आटोपून मंडळी घरी परत येत नाहीत तोच गोपाळदादांनीही इहलोकीची यात्रा आटोपून वैकुंठभुवनी गमन केलं होतं. याच मंडळींना त्यांचाही अंत्यसंस्कार करावा लागला. एवढं होऊनही काळ शांत होऊ पाहत नव्हता. पुरुषोत्तम बुवांच्या पत्नी यमुना दुसऱ्याच दिवशी निजधामी गेल्या. दुःख शोकाला सीमाच राहिली नव्हती. किती दुर्धर असा हा प्रसंग. शोकाला पारावार नव्हता. ही दुःख सरिता ऊर फाडून वाहत होती. मायबाईंचं सांत्वन कुणी येऊन करावं, कसं करावं, कोणत्या शब्दांनी करावं, कुणालाच काही कळत नव्हतं. कपाळीचं कुंकू कायमचं पुसून पती निजधामाला गेले. पाहता पाहता पोटचे दोन पुत्र काळाच्या स्वाधीन झाले. सून गेली. डोळ्यातील अश्रू आटून गेले. नेत्र थिजून निस्तेज झाले. काळचोराने जणू त्यांचं सर्वस्व लुटलं होतं. दोन सुनांना आकस्मिक वैधव्य आलं. कोणत्या शब्दांनी त्यांचं सांत्वन करावं? सुनांना हृदयी धरून कुरवाळण्यापलीकडे त्या काहीही करू शकत नव्हत्या. पुरुषोत्तमाची पत्नी, वडील व दोन मोठे भाऊ काळाने गिळंकृत केले होते तरीही ते मायबाईंचं सांत्वन बळ एकवटून करीत होते. सर्वांचं चित्त या दुःखाच्या उद्रेकाने होरपळून गेलं होतं. सांत्वन करण्यासाठी आलेली गावातील व इतर प्रेमी मंडळी सांत्वन करण्याऐवजी स्वतःच या दुःखसागरात बुडून जात होती. परंतु अशा या कठीण काळातही महाराज मात्र शांत होते. त्या परमेश्वराच्या इच्छेपुढे कुणाचे काही चालते का?
या विचारांनी स्वतःच स्वतःची समजूत घालत होते. आपल्या जीवनाचा सूत्रधार तो परमात्मा असून आपण सर्व केवळ त्याच्या हातातली कठपुतळी आहोत. कठपुतळ्यांनी कसं नाचायचं हे त्या सूत्रधाराच्या हातात असतं, कठपुतळीच्या नाही. तेव्हा तो जसं नाचवील तसं नाचायचं, ठेवील तिथे आणि ठेवील तसं राहायचं. तो खेळ चालू करील तसं उठायचं, तो खेळ बंद करील तेव्हा शांत पडून राहायचं. कठपुतळी कुठल्याही परिस्थितीत सुखदुःख करीत नाही किंवा तक्रारही करत नाही. खेळ चांगला झाल्याचा तिला आनंद नाही वा बिघडल्याचं दुःख नाही. खेळ चांगला झाला तरीही कौतुक सूत्रधाराचं होणार व बिघडला तर लोक सूत्रधाराने बरोबर नाचवलं नाही म्हणणार. मग आपण उगाच का दुःख करीत बसायचं? ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असो द्यावे समाधान. अहो, या जगन्नाटकाचे सूत्रधार केवळ रामराय आहेत, तेव्हा तो ठेवील तसं राहावं. येणं जाणं राहणं काहीतरी आपल्या हातात आहे का? मग जे आपल्या हातात नाही किंवा ज्यावर आपलं काहीच नियंत्रण नाही त्यासाठी निराश होणं बरोबर आहे का? अर्थात नाही. भगवान अर्जुनाला सांगतात ना, आपल्या हातात जर काही असेल तर कर्तव्यकर्म चोखपणे करीत सद्गुरू रामरायाच्या अनुसंधानात राहणे. ते स्वतःला समजावताना इतरांचंही समाधान करत होते. भगवंत सर्वत्र व्यापला असून जगातील सर्व गोष्टी, सर्व घडामोडी त्याच्या सत्तेनेच घडत असतात अशी ध्रुव ताऱ्याप्रमाणे त्यांची अढळ निष्ठा होती. सामान्य लोक संसार खोटा म्हणतात, परंतु अधिक नेटाने करताना दिसतात. सुख आलं म्हणजे ते भोगण्यात तल्लीन होतात व दुःख प्राप्त होताच आक्रंदन करतात. या मायेच्या भोवऱ्यात सापडलेल्या जीवाची वृत्तीच्या लहरींनी कासावीसी वाढूनही त्यांचीही माया सुटत नाही. परंतु ज्याला खरा सत्संगतीचा लाभ झाला तोच या मायापाशातून सुटतो, षड्रिपूंच्या जाचातून मुक्त होतो. म्हणून संतांच्या उपदेशाने श्री सद्गुरू रामरायाच्या ध्यानात व अखंड अनुसंधानात राहणाराच केवळ हा भवसागर सुखरूपपणे तरून जातो. घरातील सर्वच कर्ते पुरुष एकाच वेळी निजधामाला गेल्यामुळे संसाराची कोणत्याही प्रकारची विवंचना नसणाऱ्या महाराजांवर एकाएकी सर्वच प्रकारची कौटुंबिक जबाबदारी येऊन पडली. असो. साधक हो, साखरखेर्ड्याला परमपूज्य श्री प्रल्हाद महाराजांच्या घरात अवघ्या पाच दिवसात झालेले चार मृत्यू पाहून कुणाचंही काळीज विदीर्ण व्हावं असाच दुःखाचा डोंगर त्यांच्यावर कोसळला होता. या अशा परिस्थितीत परमपूज्य श्री रामानंद महाराजांनी परमपूज्य मायबाईंचं केलेलं सांत्वन आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ.
आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावं अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.